नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी हे पांढरे वाटाणे आहेत त्याच्यापासून भजे तयार करणार आहे. तर हे जे पांढरे वाटाणे आहेत ते मी सात आठ तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि ते छान आता असे फुललेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. साधारण एक वाटी एवढे मी वाटाणे हे भिजत घातले होते आणि भिजल्याच्या नंतर एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं आपले जे भजे बनवणार आहोत आपण त्याचा वास वगैरे येणार नाही. तर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे तीन ते चार हिरवी मिरची टाकली आहे. हे कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या घेतल्या आहेत, देठं. यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता हे आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर हे अजून एकदा फिरवून घेते. थोडंसं मला हे जाड वाटत आहे, अगदी थोडंसं पाणी टाकते मी यामध्ये, कारण हे छान असं फिरल्या जाईल. तर हे पहा, हे असं आपण जाडसर वाटून घेतलं आहे. आता गॅस चालू करून या कढईमध्ये आपण भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूयात. आणि हे जे वाटलेलं बॅटर आहे ते या भांड्यामध्ये काढून घेऊ.
एरवी आपण बेसन पिठाचे किंवा मग आलू भजे करतो, पण हे पांढऱ्या वाटाण्याचे भजे नक्की करून बघा, खूपच छान चव लागते ह्याची. आता या बॅटरमध्ये आपण बारीक चिरलेला भरपूर असा कोथिंबीर टाकूयात, बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर थोडीशी अगदी पाव चम्मच एवढी हळद पावडर टाकणार आहोत. आपण हिरवी मिरची टाकली आहे त्यामुळे मी लाल तिखट टाकणार नाहीये. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अगदी दोन चम्मच एवढं बेसन पीठ टाकते. याला छान बाइंडिंग येण्यासाठी हे बेसन पीठ टाकायचं. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी खाण्याचा सोडा वगैरे अजिबात वापरत नाही, तरीसुद्धा हे भजे छान कुरकुरीत आणि कमी तेलकट होतात बघा. मस्त हे मिक्स करून झालं आहे. तेलसुद्धा बऱ्यापैकी गरम होत आलेलं आहे. या भज्याची चव ना जसे हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतात तशी चव लागते. तर बनवायला सुद्धा सोपे आहेत, झटपट आणि कमी साहित्यामध्ये, आपल्या घरामध्येच असते हे साहित्य, तर नक्कीच करून बघायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं आहे. आपण थोडंसं तेल अजून गरम करून घेणार आहोत, कारण जर का तेल बरोबर तापेल नसेल तर मग हे तेलकट होऊ शकतात भजी. तर आधी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर भजी तळायला सुरुवात करायची आहे. आता थोडंसं अजून आपण हे तेल गरम होऊ देणार आहोत. तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. इकडे हे बॅटरसुद्धा तयार आहे. आता याचे मी पाण्याच्या हाताने छोटे छोटे असे भजी टाकून तळून घेणार आहे.
जेवढे बसतील या तेलामध्ये तेवढे टाकायचे आहेत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. भजी टाकल्या टाकल्या लगेच पलटायचे नाही आहेत, त्यांना थोडंसं तळू द्यायचं आहे आणि नंतरच आपण पलटी करणार आहोत. इथे मी फुल फ्लेमवरच भजी तळून घेणार आहे बघा. आता थोडेसे आपण पलटी करून घेणार आहोत. मस्त असे हे कुरकुरीत भजी होतात बघा, खायला तेवढेच चविष्ट लागतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. तर नक्की असे पांढऱ्या वाटाण्याचे हे भजे म्हणा किंवा पकोडे म्हणा करून बघा, खात्री आहे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही बनवून खाल, इतके हे चविष्ट लागतात आणि दुसरे तुम्ही अजिबात भजी बनवणार नाही, हे पांढऱ्या वाटाण्याचेच भजी बनवून खाल तुम्ही. मस्त आता हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता नेहमीप्रमाणे मी एक असं ताट किंवा प्लेट ठेवत असते, म्हणजे जे काय आपण रेसिपी बनवणार आहोत त्याचा चम्मच डायरेक्ट गॅस शेगडीवर न ठेवता या प्लेटमध्ये ठेवायचा, म्हणजे गॅस शेगडी आपल्याला सारखी पुसून घ्यायची गरज पडत नाही. आता ही भजी तळून तयार झाली आहेत, ती काढून घेऊ आपण. मस्त सुगंध येत आहे. आता या डिशमध्ये मी काढून घेते. आता हे बाकीचे सुद्धा जे बॅटर राहिलं आहे त्याचे आपण ही भजी तळून घेणार आहोत. संपूर्ण भजी आपण तळून घेऊ.
आता हे सुद्धा तळून तयार आहेत. आपण काढून घेणार आहोत ही भजी. मस्त गरमागरम चहा आणि ही गरमागरम अशी भजी तयार झाली आहेत. गॅस बंद केला. इकडे चहासुद्धा उकळत आहे मस्त. आणि आता मी ही चहा आणि ही गरमागरम भजी खाणार आहे. तर हे कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.